मोकळे झाले आणि मोकळे झाल्यानंतर निश्चितपणे त्यांना अजून जास्तीची ताकद त्यांच्या मागं निर्माण करून, सरपंच पदाची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ताकद त्यांच्या पाठीमागं आहे, पण याच्यापेक्षाही जास्तीत जास्त ताकद निर्माण करून या भागाच्या विकासाच्या संदर्भात त्यांचा कुठं उपयोग करून घेता येईल हा विचार सुद्धा तुम्ही आणि भविष्यामध्ये या ठिकाणी करा आणि तो करावा लागणार. कारण शेवटी गावाच्या विकासासाठी दहा दहा त्या ठिकाणी आपण एकदा निर्णय घेतल्यानंतर आपला गावाच्या विकासासाठी योगदान कसं जास्तीत जास्त राहील हा विचार करणारे रामेश्वर आहेत, याचं मला पूर्णपणे मला माहिती आहे. ते बुलढाणा आले होते एकदा, दोन तीन वेळा भेटले मला, गावात भेटले, त्यामुळे त्यांना मी जवळून ओळखतो. आणि म्हणून अशा माणसाचा उपयोग गावाच्या विकासासाठी निश्चितपणे भविष्यात करून घ्यावा लागणार. एक चांगली बातमी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की आपले जे प्रकल्पग्रस्त गाव आहेत, हे 7-8 गाव आहेत, या गावामधल्या अंतर्गत सोयी सुविधांसाठी आपण एक प्रस्ताव तयार केला होता. आचारसंहितेच्या आधीच खरं म्हटलं तर तो 52 ते 55 कोटीचा प्रस्ताव आहे. नाल्या, रस्ते, अजूनही काही सुविधा या प्रकल्पग्रस्त गावातलेच फक्त त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याची सुद्धा त्याच्यावर आचारसंहिता लागण्याच्या आत सही झाली होती आणि फक्त एक औपचारिक मिटिंग आपल्याला पुनर्वसन मंत्र्याकडे या गावातल्या सरपंचांची घ्यायची होती म्हणून आपण ते थांबवलं. लोकसभेची आचारसंहिता लागली, ते थांबले गेलं. काल परवा ते सुरू 2-3 गावचे सरपंच माझ्याकडे आले होते, त्यांनी म्हणजे लवकर मिटिंग लावा, म्हणजे आचारसंहिता संपली की आपण मिटिंग ताबडतोब मंत्र्यांकडे लावून एक औपचारिक घोषणा या सगळ्या अंतर्गत गावाच्या विकासाच्या संदर्भात 52 ते 55 कोटी रुपये आपण आता या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळं रामेश्वर तुम्ही आलात, तुमचं रिटायर्ड होऊन आलात जरी आले असला तरी ज्याला आपण पायगुण म्हणतो ना, तो पायगुण खूप चांगला गावाला लागलेला आहे तुमच्यावर, साधारण गावाच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि एवढे पैसे त्या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर आपल्या या तुमच्या गावामध्ये सरपंच आता तुम्ही जा, आमच्या ताई सरपंच आमच्या गजूने सांगितलं, मला माहित नव्हतं आतापर्यंत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उपयोग भविष्यामध्ये करून गावाचा विकास, शेतीचा विकास, शेती खूप चांगली, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहे, रस्ते आपण आता तो मुख्यमंत्री सडक योजनेमधून सुद्धा तो रस्ता टाकलेला आहे, त्याची आचारसंहिता झाली की तोही मंजुरात आपला सुलतोडीपूरपासून तर तिथपर्यंत होईल, फाट्यापर्यंत. आणि म्हणून हे सगळं काही आता भविष्यामध्ये आपण करणार आहोत. हे काही सोपं काम नव्हतं, परंतु आपल्या सगळ्यांचा पाठपुरावा, माझा पाठपुरावा, अजितदादांनी केलेलं त्या ठिकाणी सहकार्य, या सगळ्या गोष्टीमुळे त्या गोष्टी आता घडून आल्या. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या मदतीनं या भागामध्ये उरलेले जे काही प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील ते मागे आपण खूप सोडवले. प्रचंड अशी मदत तुम्हाला वेगळ्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण निर्माण करून दिली, मिळवून दिली.